दुपारच्या सत्रामध्ये प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम होत आहे. डॉक्टर वामन पगार सर, प्राध्यापक राहुल देव कदम सर आणि मी असे तिघजण हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. ज्ञान आणि मनोरंजनावर आधारित ही प्रश्नमंजुषा आहे. मागच्या वर्षीचे कोणी विद्यार्थी असतील तर त्यांच्या लक्षात आलं असेल किंवा हा कार्यक्रम कसा असतो तो. अगदी तुम्हाला ज्ञान पण मिळणार आहे याच्यामधून आणि अगदी मनोरंजन पण तुमचं होणार आहे, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. या प्रश्नमंजुषेच्या कार्यक्रमासाठी काही नियमावली आहे, ती नियमावली सुरुवातीला तुम्हाला मी सांगतो. नेक्स्ट करू. पहिला नियम आहे, प्रश्न विचारण्यासाठी लकी ड्रॉद्वारे ग्रुप अलोकेशन करण्यात येणार आहे. 4 ग्रुप आहेत, दिवाने, परवाने, अफसाने आणि मस्ताने. पण हे जे बसलेले विद्यार्थी त्या ग्रुपवर राहणार नाही. प्रश्न विचारण्याची जी सिक्वेन्स आहे दिवाणीपासून सुरू होणार आहे. दिवाणी गटावर कोण बसणार आहे माहिती नाही. लकी ड्रॉ या 4 चिठ्ठ्या, 4 चिठ्ठ्यावर ही 4 नावं आहेत. ग्रुपमधल्या एकाने येऊन चिठ्ठी उचलायचे, जे नाव असेल त्या ग्रुपच्या ठिकाणी जाऊन बसायचे आपल्याला. लकी ड्रॉनं आपलं ग्रुप अलोकेशन होईल. चिठ्ठीवर जे नाव असेल त्या ग्रुपवर जाऊन बसायचे आपल्याला.
इस्माईल.
शेख अण्णा, दरोगे, पाटील, कांबळे आणि दरोगे.
दरोगी.
मस्तानीचं नाव सांगा. नाजरीन बागवान,
खांडेकर, पल्लवी
खांडेकर, खांडेकर, हा गोरे, बागवान, खांडेकर, कोतवाल, शेख, मुजावर, कोतवाल, शेख, खटेवकर, खटावकर, गजिले, एगाडे, खटावकर, गजिले, एगाडे.
खटावकर, गजिले, एगाडे,
हे जे पैसे आहेत हे प्राइज म्हणून तुम्हाला दिलं जाणार आहे. तर देता नाही आलं तर तो प्रश्न पुढच्या ग्रुपला ट्रान्सफर होईल. त्यांना नाही आला तर तो पुढच्या ग्रुपला ट्रान्सफर होईल. त्यांना नाही आला तो पुढच्या ग्रुपला ट्रान्सफर होईल. आणि त्यांनाही नाही आला तर ऑडियन्सला विचारला जाईल. ऑडियन्समधून त्याचं उत्तर आलं तर त्यांना चॉकलेट दिलं जाईल. चॉकलेट या कार्यक्रमाचे अध्यक्ष बेल्लेवाड सर यांच्याकडे आहेत. उत्तर बरोबर आलं की आपल्याला चॉकलेट तिथून मिळणार आहे. आणि ग्रुपमधून जर उत्तर दिला तर आपल्याला मार्क मिळणार आहे. प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी 10 सेकंदाची वेळ आहे. बरोबर उत्तरासाठी मोबाईल कॉल आणि दुसरा ऑडियन्स डिसिजन. तुम्हाला त्या प्रश्नाचं जर उत्तर येत नसेल तर तुम्ही कुणालाही फोन लावू शकता तुमच्या मोबाईलवरून. कुणाला जर विचारायचं असेल, ऑडियन्सनं फक्त एवढंच करायचंय, आपल्याला जर उत्तर येत असेल तर हात वरती करायचंय. म्हणजे ह्या ग्रुपनं तुम्हाला मदत घ्यायची का तुमची नाही ते ठरवतील. आणि मग हे ग्रुप ठरवेल की ठीक आहे, मला त्यांची मदत घ्यायची, आणि त्यांनी येऊन फक्त कानात उत्तर सांगतील त्यांच्या, आणि कानात उत्तर सांगितल्यानंतर त्यांनी उत्तर देतील. ते बरोबर असेल तर मार्क मिळतील, चुकीचं असेल तर मार्क मिळणार नाही. फक्त हे स्वतःच्या ह्याच्यासाठी आहे, ट्रान्सफर प्रश्नासाठी लाईफलाईन नाही आहे.